श्री स्वामी समर्थ. स्वप्न पडणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, ज्याचा अनुभव हा प्रत्येक व्यक्तीला येतो. पण तुम्हाला माहीत आहे का की या स्वप्नाचे अनेक अर्थ देखील होतात. स्वप्नशास्त्रामध्ये व्यक्ती जो काही स्वप्न बघतो त्या स्वप्नाबद्दल सविस्तरपणे सांगितलं आहे. रात्री झोपल्यानंतर जे स्वप्न पडतात ते आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत देखील देत असतात. अनेक वेळा तुम्ही लोकांना म्हणताना ऐकलं असेल की मला सकाळी नेमकं हे स्वप्न पडलं होतं आणि कालांतराने ते स्वप्न पूर्ण देखील झालं. सकाळी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस म्हणजे 3 ते 5च्या दरम्यान पडलेली स्वप्न ही सरासरी खरी होतात. काही स्वप्न ही शुभ असतात तर काही स्वप्न भविष्यात होणाऱ्या वाईट घटनांबद्दल संकेत देतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या स्वप्नामध्ये दिसल्याने तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, अचानक धनलाभ होतो, हेच आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर माता लक्ष्मीची सदैव कृपा राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता राणी लिहा. तुमच्या स्वप्नामध्ये कमळाचे फूल दिसत असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते, कारण की कमळ हे महालक्ष्मीचे आसन आहे आणि स्वप्नात कमळ दिसणे हा अचानक धनलाभ होण्याचा संकेत आहे. रात्री झोपले असताना स्वप्नामध्ये मंदिर दिसणे हे फार शुभ मानले जाते. स्वप्नामध्ये मंदिर दिसणे हा संकेत सांगतो की भगवान कुबेराची कृपा तुमच्यावर होणार आहे आणि तुम्हाला कधीही धनाची कमतरता भासणार नाही. रात्री झोपल्यानंतर जर स्वप्नामध्ये पाऊस तुम्हाला दिसत असेल तर हे संकेत घरामध्ये धन येण्यासाठी नवीन नवीन स्तोत्र तुम्हाला मिळणार आहेत. अनेक मार्गाने घरामध्ये पैसा येणार आहे. रात्रीच्या वेळी स्वप्नामध्ये जर माता लक्ष्मीचे दर्शन झाले तर समजून जा की आता तुमचे दिवस बदलणार आहेत, आर्थिक संकटातून तुमची सुटका होणार आहे, तर व्यापार आणि व्यवसायामध्ये धनलाभ होणार आहे. रात्री झोपेमध्ये स्वप्नात तुम्हाला जर पक्ष्यांनी तुमच्या घरामध्ये घरटे बनवले असल्याचे दिसले तर हे महालक्ष्मीच्या आगमनापूर्वीचा संकेत आहे. हे स्वप्न म्हणजे तुमच्या आर्थिक संकटाचा अंत आहे. घरात लवकरच पैसा येण्याचा संकेत आहे. जर स्वप्नामध्ये तुम्हाला कलश दिसत असेल तर हे अत्यंत शुभ मानले जाते. स्वप्नात कलश दिसणे हे अचानक गुप्तधन मिळण्याचे संकेत आहे. जर स्वप्नामध्ये तुम्हाला पाल दिसली तर ती फार शुभ असते, कारण की स्वप्नात पाल दिसणे म्हणजे तुम्हाला तुमच्या कर्जातून मुक्ती, अचानक धनलाभ आणि तुम्ही करत असलेल्या कार्यामध्ये सफलता मिळण्याचे संकेत आहेत.
जर तुमच्या स्वप्नामध्ये पिवळ्या रंगाची फुलं किंवा फळं दिसत असेल तर लवकरच तुम्हाला सुवर्णलाभ होणार असल्याचा हा संकेत आहे. रात्री झोपल्यानंतर तुम्हाला स्वप्नामध्ये हत्ती दिसला तर मात्र हे ऐश्वर्याचे संकेत आहे. त्यातील त्यात जर पांढरा हत्ती तुमच्या स्वप्नात दिसला तर तुम्हाला राजीव प्राप्त होणार आहे, अपार धन सुख समृद्धी येणार आहे. रात्री स्वप्नामध्ये जर तुम्हाला घंटा ऐकू येत असेल तर समजून जा तुम्हाला दुसऱ्या दिवशी काहीतरी चांगला शुभ समाचार मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा.